लक्ष्मीवाडी तालुका मिरज येथील आराध्य दैवत श्री महालक्ष्मी मंदिर येथे श्रावणी अमावस्यानिमित्त भाविकांची तुफान गर्दी. लक्ष्मीवाडी तालुका मिरज येथे शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र व कर्नाटक राज्य येथील सीमा भागावर असलेल्या श्री महालक्ष्मी मंदिर येथे श्रावणी म्हणजे श्रावण महिन्यातील अमावस्या या निमित्ताने भाविक भक्तांनी अलोट गर्दी केली होती. तर या श्रावणी अमावस्यानिमित्त श्री महालक्ष्मी मंदिर येथे आरग, बेडग, लिंगनूर, शिंदेवाडी, बेळंकी, सलगरे, खटाव तसेच कर्नाटकमधून मंगसुळी, ऐनापूर, लोकूर, उगार तसेच लांबून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात व मनोभावे देवीची पूजा करतात. तसेच खणा नारळाने ओटी भरतात. तसेच देवीपुढे सुख समाधानासाठी साकडे घालतात. तर सालाबादप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर याही वर्षी वीस हजारपेक्षा जास्त भाविक भक्तांच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. तर या महाप्रसादासाठी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त सढळ हाताने मदत करतात. यामुळे ही परंपरा कायम टिकून असल्याचं मत आयोजकांनी व्यक्त केले. तर यावेळी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
महालक्ष्मीचा प्रसाद जो आहे आज दोन हजार पंचवीस मध्ये जे सा करत आहे आम्ही, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ह्या प्रसादाची आंबील खिचडी स्वरूपात स्थापना झाली. तत्कालचे खंडूरावजी जाधव, बाबू इमाम नाईक, यशवंत लक्ष्मण खोत, मारुती मानुजी पाटील, शिवाजी अप्पा माळी, सदाशिव रामा माळी अशा बरेचसेच कार्यकर्त्यांनी ह्या टिकवून धरलेला हा महाप्रसाद आज पंचवीस क्विंटल धान्य शिजवून आज कालच आम्ही वीस हजार पत्रव्या दुरण खरेदी केली, तेवढ्या आम्हाला कमी पडत्यात. आणि हा महाप्रसाद वाटप करत असताना प्रत्येक घरातला माणूस माझंच हे काम आहे, महालक्ष्मीचं काम आहे, ते माझं आहे असं समजून काल रात्रभर आज दिवसभर आणि जे दहा पंधरा जे लोक आहेत आपल्यातले कार्यकर्ते ते कमीत कमी पंधरा दिवस ह्या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटतात. गेल्या वर्षीच आपल्या ज्याने ह्या कार्यक्रमाला स्वरूप आणलं ते कैलासवासी मारुती मानुजी पाटील यांचं दुःख निधन झालं. कारण का कसा पैसा समाजाचा वापरायचा असतो आणि तो कसा टिकवायला लागतो हे त्यांच्याकडनं एक आदर्श घेण्यासारखी व्यक्ती होती. पण त्याला नाविलाज आहे, देवाच्या इच्छेपुढे नाईलाज असतो. हे जे त्यांचं कार्य जे अपूर्ण राहिलेलं आहे हे कार्य सर्वांनी मिळून शेवटच्या कडेपुतर जसं लावलेलं रोपटं वृक्षाचं करायचं मोठं करायचं असतं ते सर्वांनी त्याला पाणी घातलं पाहिजे तरच ते रोपटं वाढू शकतं. त्याप्रमाणे सर्वांनीच्या गावाच्या कार्यकर्त्यांनी आरग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी सर्वांचंच असं सहकार्य लाभावं अशी मी महालक्ष्मीचरणी प्रार्थना करतो आणि येथे थांबतो.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.